सर्वांना प्रेज the Lord. देवाच्या लोकांनो, आज परमेश्वराच्या वचनातून मी तुम्हाला काही सांगणार आहे. आज आपण पाहतो विविध गोष्टींमध्ये, विविध जागेवर, विविध लोकांमध्ये आपल्याला नाकारलं जातं. आपण पाहतो की ज्या ठिकाणी आपण नोकरीला असतो त्या ठिकाणी आपल्याला नाकारलं जातं. कधी आपल्याला आपल्या परिवारातूनच नाकारलं जातं. आपले मित्र असतील तर आपल्याला मित्र कधी कधी आपल्याला नकार देतात. आपले जवळचे असतील ते आपल्याला कधी नकार देतात. कधी कधी आपले जवळचे विश्वासणारे असतील ते आपल्याला सोडून जातात, आपल्याला नकार देतात. अशा अनेक घटना आपल्या जीवनामध्ये आपण अनुभवलेल्या असतील. होय प्रिया, आपण अनेक नकाराला सामोरं गेलेलो आहे. पण ज्या ज्या वेळेस आपल्या जीवनामध्ये नकार येतो, ज्यावेळेस आपल्याला नाकारलं जातं, त्यावेळेस आपण फार दुःखी होतो. माझ्या प्रियांनो, मला तुम्हाला आज देवाच्या वचनातून निराश झालेले आणि नाकारल्या गेलेल्या सर्व लोकांसाठी मला काही सांगायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहे, निर्माण करता आहे, पण ज्यावेळेस तो देहधारी बनून पृथ्वीवर आला त्यावेळेस त्याच्या भावंडाने त्याला नाकारलं, त्यावेळेस त्याच्या लोकांनी त्याला नाकारलं. इतकेच काय तर त्याच्या शिष्यांनी देखील त्याला नाकारलं. येशू ख्रिस्ताला देखील नकाराचा अनुभव आलेला आहे. पण येशू त्या ठिकाणी थांबला नाही, येशू निराश झाला नाही. ज्या उद्देशासाठी परमेश्वराने त्याला भूतलावर पाठवलं त्याने तो उद्देश पूर्ण केला. आज मला तुम्हाला देवाच्या वचनातून महत्वाच्या तीन गोष्टी सांगायच्या आहेत. योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि बारा वचन असं सांगतो, परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. प्रियांनो, या वचनामध्ये आपण पाहतो जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो त्यांना देवाचे मुले होण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. हालेलुया. प्रियांनो, समाज तुम्हाला नाकारेल, तुमच्या कामावरचे लोक तुम्हाला नाकारतील, तुमचे मित्र तुम्हाला नाकारतील, पण या ठिकाणी वचन सांगतं जो येशूवर विश्वास ठेवतो त्याला परमेश्वराने मुले होण्याचा अधिकार दिला, म्हणजे त्याला परमेश्वराने जवळ केलेला आहे. हालेलुया. आणि ज्याला प्रभू जवळ करतो त्याच्यासाठी प्रभू अभिवचन देतो. आपल्याला माहिती आहे, अब्राहमाला परमेश्वराने अभिवचन दिलं, योबाला प्रभूने अभिवचन दिलं, त्यासोबत याकोबाला प्रभूने अभिवचन दिलं, अनेकांना प्रभूने अभिवचन दिलं आणि त्यांच्या जीवनामध्ये ते पूर्ण देखील केलेलं आहे. आपण पाहतो जो योसेफ होता त्याला त्याच्या परिवाराने नाकारलं, त्याला त्याच्या भावंडाने नाकारलं, परंतु परमेश्वराने त्याला जवळ केलं आणि त्याला आशीर्वादित केलं. होय प्रियांनो, आज तुम्ही नाकारले गेलेले आहात, परंतु जर तुमचा येशूवर विश्वास असेल तुम्ही आशीर्वादित होणार आहे. मला तुम्हाला सांगायचंय, यिर्मया याचा एकतीसावा अध्याय आणि वचन तीन असं सांगतं, परमेश्वराने दुरून येऊन मला दर्शन दिले, तो म्हणाला मी सार्वकालिक प्रेमवृत्तीने तुझवर प्रेम करीत आलो, म्हणून मी तुला वात्सल्याने जवळ केलेले आहे. या ठिकाणी आपण पाहतो की परमेश्वर म्हणतो मी सार्वकालिक पासूनच तुझ्यावर प्रेम करत आलेलो आहे आणि मी तुला वात्सल्याने माझ्या जवळ घेतलेला आहे. होय प्रियांनो, प्रभू दुःखी, निराश, हताश आणि त्रासलेल्या लोकांना जवळ करतो आणि त्यांच्यावर प्रेम करतो. म्हणून तुम्ही नाकारले गेले असाल तर येशूकडे या, तुम्ही धिक्कारले गेले असाल तर येशूकडे या आणि येशूवर विश्वास ठेवा, म्हणजे येशू तुमच्यावर प्रेम करेल. मला तीन गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. स्तोत्र याचा एकशे एकोणचाळीस अध्यायामध्ये आणि वचन चौदा मध्ये आपण पाहतो, भयप्रद व अद्भुत रीतीने माझी घडण झाली आहे, म्हणून मी तुझे उपकार स्मरण करीतो. या ठिकाणी आपण पाहतो दावीद राजा म्हणतो की हे परमेश्वरा, तू माझी घडण अद्भुत रीत्याने केलेली आहे. म्हणजे आपण परमेश्वराची हस्तकला आहोत. आपल्याला परमेश्वराने अद्भुत रीत्याने घडवलेला आहे, आपल्याला परमेश्वराने सुंदरतेमध्ये निर्माण केलेला आहे आणि म्हणून प्रभू आपल्यावर प्रेम करतो. लोक नाकारतील, लोक तुमचा छेड करतील, लोक तुमची निंदा करतील, कारण तुम्ही त्यांना आवडत नाही. तुम्हाला ते लोक जवळ घेत नाही. पण माझा प्रभू सांगतोय की मी तुमची घडण करत असतानाच अद्भुतरित्याने केलेले आहे. मी तुम्हाला चांगल्या आणि सुंदरतेमध्ये मी तुमची निर्मिती केलेली आहे. माझ्या प्रियांनो, आपण ज्यावेळेस यिर्मयाचा एकोणतीस अध्यायामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं, वचन अकरा मध्ये परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो, ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत, ते तुमच्या भावी अ, अ, भावी सुस्थितीचे आशा देणारे आहे. प्रियांनो, नंबर दोन मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तो म्हणतो की माझ्या मनात तुमच्यासाठी संकल्प आहे, म्हणजे योजना आहे, आणि ते म्हणतो की तुमच्या हिताची आहे. प्रियांनो, कधी कधी आपल्या जीवनामध्ये दुःख येतं, ते आपल्या हितासाठी आहे, ते आपल्या फायद्यासाठी आहे, आणि प्रभू तो होऊ देतो, कारण आपण अशा लोकांवर आपल्या स्वतःपेक्षा जास्त विश्वास करतो, ते लोक आपल्याला फसवत असतात. बायबलचं वचन सांगतं की मी तुमच्यासाठी योजना केलेली आहे आणि ती योजना तुमच्या हिताची आहे. जर ते लोक आपल्याला दुःख देत असतील, आपला विश्वासघात करत असतील, तर प्रभू आपल्याला दाखवतोय की तो व्यक्ती तुझ्यासाठी योग्य नाही, म्हणून तो व्यक्ती विश्वासघात करतो. त्यावेळेस आपल्याला दुःख होतं, पण प्रभू त्या उदाहरणाने, प्रभू त्या कारणाने आपले डोळे उघडतो. म्हणून तो म्हणतो की ह्या गोष्टी मी तुमच्या जीवनात होऊ देतो की तुम्हाला सत्य समजावं. प्रियांनो, नंबर तीन मला तुम्हाला सांगायचं आहे, आपल्याला नाकारल्याच्या नंतर फार दुःख होतं, आपल्याला त्यांच्याबद्दल क्रोध होतो, आपण त्या वि-, गोष्टींमध्ये, त्या विचारांमध्ये जाऊन आपण निराशामध्ये जातो आणि त्यावेळेस आपण स्वतःला एकटे करून घेतो. पण मला तुम्हाला सांगायचं, अशी परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये आली तर लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या दुःखी जीवनातून, तुम्हाला तुमच्या क्रोधातल्या जीवनातून, निराश झालेल्या जीवनातून प्रभू बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे. हालेलुया. होय, तुम्हाला दुःख झालं हे मी जाणतोय, मला माहिती आहे. आपण प्रत्येकाने ह्या गोष्टीचा अनुभव घेतला, कधी ना कधी तुम्हाला आणि मला याच्यातून जावं लागलं. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतोय की परमेश्वराचं वचन दुःखी झालेल्यांसाठी काय सांगत आहे. स्तोत्र याचा एकशे सत्तेचाळीसावा अध्याय आणि वचन तीन सांगतं, भग्न हृदयी जनांना तो बरे करीतो, तो त्यांच्या जखमांना पट्टी बांधतो. परमेश्वराचं वचन सांगतं की जे दुःखी झालेत ना, जे त्रासले गेलेत ना, ज्यांना वेदना मिळाल्या आहेत ना, अशांना मी काय करत आहे? बरे करत आहे. तो म्हणतो की तुम्हाला तुमच्या लोकांनी जखमी केलं असेल, तो म्हणतो तुम्हाला जखम दिली असेल, पण मी तुमची जखम काय करतोय? पट्टी करतोय. मी तुमच्या जखमाला मलमपट्टी बांधतोय. तो म्हणतो मी तुमच्या जखमाला भरून काढतोय. तो म्हणतो मी तुम्हाला आनंदी करत आहे. हालेलुया. माझ्या प्रियांनो, तुम्ही यावेळेस या तीन गोष्टीचा नक्की विचार करा. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आशीर्वाद हवा असेल, तुमच्या जीवनामध्ये फलद्रूप हवा असेल, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख हवा असेल, तर आज सांगितलेल्या तीन गोष्टीवर विचार करा. दुःखी राहू नका, परमेश्वराकडे या. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन. Praise the Lord.